नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो चमचमीत मटारची उसळ. तर मटारचा आता भरपूर सीझन आहे आणि मुबलक प्रमाणामध्ये मटार उपलब्ध असल्यामुळे आज आपण झटपट बनवूया मटारची चमचमीत उसळ. तर यासाठी आपण मालवणी वाटण बनवून घेतलेलं आहे आणि त्याची रेसिपी डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर इथे साधारण मी 1.5 वाटी मटार सोलून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत, नितळून घेतलेले आहेत. आता कुकरच्या भांड्यामध्ये आपण बेताचं तेल घालून घेणार आहोत. तर इथे साधारण मी 1 चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम होण्याची वाट पाहायची आहे. तेल छान गरम झालं की आपण यामध्ये फोडणी करून घेणार आहोत. तर इथे आपण डायरेक्ट ही भाजी शिजवणार आहोत, त्यामुळे आपण कुकरमध्ये बनवतो आहोत. इथे मी पाव चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी छान फुटली की आपण यामध्ये कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहोत. कढीपत्त्याची पानं छान अशी कुरकुरीत झाली की आपण त्यामध्ये पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण साधारण मध्यम आकाराचा एक छोटासा कांदा इथे बारीक चिरून घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचा आहे. कांदा नरम होईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. त्यावरती एक मोठा टोमॅटो मी इथे बारीक चिरून घातलेला आहे. छान आता ढवळून घ्यायचं आहे. टोमॅटोही आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. दोन्हीचे जिन्नस आहेत आपले व्यवस्थित शिजले की आपण यामध्ये सुके मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मी सुक्या मसाल्यामध्ये घालून घेतलेला आहे एक मोठा चमचा धणाजिरा पावडर. आता इथे मी मिक्स पावडर वापरलेली आहे. एक मोठा चमचा मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे. पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. यासोबत आपण इथे मालवणी गरम मसाला घालून घेणार आहोत साधारण पाव चमचा. छान ढवळून घ्यायचे, मसाले व्यवस्थित शिजवून घ्यायचे. आता यामध्ये आपण 1 मिनिटानंतर आपले जे मटार आहेत ते घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित आपण ढवळून घ्यायचे, कारण मसाले नाहीतर आपले जळून जाण्याची शक्यता आहे. आता मटार घालून घेतलेले आहेत, पुन्हा एकदा छान परतवून घ्यायचे. मटार आपण असे ह्यामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत, मसाला त्याला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. आता आपले मटार व्यवस्थित परतवून झाले की आपण यामध्ये बेताचं वाटण घालून घेणार आहोत. छान आता असं ढवळून घ्यायचं. इथे मी साधारण 1.5 वाटी मटार घेतलेले, त्यासाठी इथे मी 1.5 वाटीच वाटण घालून घेतलेलं आहे. आता आपण पुन्हा यामध्ये छान असे मटार परतवून घ्यायचे आहेत आणि वाटणाच्या बेताने आपण यामध्ये 1 वाटी पाणी घालून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 वाटी पाणी घालून तेच पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता छान असं दाटसर आपलं त्याला उकळी आलेली आहे आणि आता आपण यामध्ये पाणी घालून घेतो. साधारण आपण 1 कपभर पाणी घातलेलं आहे आणि आता छान एकदा ढवळून घ्यायचं आहे. थोडंसं आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत आणि मग आपण कुकर मस्त बंद करून घ्यायचं आहे. छान ढवळून झालेलं आहे, बघा तुम्ही पाहू शकता मस्त असं दाटसर हे मिश्रण आहे, कारण कुकरमध्ये आपण जेव्हा मिश्रण शिजवतो तेव्हा ते थोडंसं पातळ होतं, त्यामुळे आपण जास्त पाणी घालणार नाही आहोत. चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. छान आता आपण यामध्ये झाकण लावून कुकरला आपण शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
आता इथे मटार जास्त शिजू नये म्हणून मी साधारण इथे 2च शिट्ट्या काढून घेणार आहोत. आता आपल्या कुकरच्या शिट्ट्या करून झालेल्या आहेत. कुकर आपण गार होण्याची थोडी वाट पाहायची. मस्त मटार आणि आपलं मिश्रण शिजलेलं आहे. गरमागरम ही भाजी सर्व करायची आहे आणि वरून कोथिंबीर घालायची आहे. ही मटारची भाजी कुठल्याही चिकनच्या किंवा मटनच्या रेसिपीला मागे काढण्यासाठी उत्तम भाजी आहे. तुम्हाला ही भाजीची रेसिपी कशी वाटली ते नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, धन्यवाद.